आहे धनेश कामोटकर आपल्या परिवाराला घेऊन आणि सलामी जोडी मैदान पाठवायची आहे WAGH BHOIR संघ. सामना दोन ओव्हरचा असेल, दोन ओव्हर दोन ओव्हर तीन ओव्हरचे सामने आहेत, तीन सामने आहेत अजून. सहकार्य करा, कमिटीचा निर्णय अंतिम राहील. अगदी काल ज्याप्रमाणे सामने पार पडलेत अगदी त्याचप्रमाणे आजचे सामने पार पडतील. पंचांचा आणि आयोजन आयोजकांचा नियम आहे, वेळेचं भान राखा, थोडं सहकार्य करा. अगदी वर्षानुवर्ष हे आयोजन असंच होत राहिलं पाहिजे. ह्या वर्षी एक नाविन्यता जर काय असेल या आयोजनामध्ये तर त्यासाठी विशेष असं धन्यवाद असेल. मी म्हणतोय की संदेशी भगत नौपाडा यांचं विशेष धन्यवाद असेल, कारण त्यांच्या माध्यमातून हे लाईव्ह प्रक्षेपण आपण झी क्रिकच्या माध्य माध्यमातून यूट्यूबवरती आपण पाहतोय. अगदी घर बसल्या आरामात आपण या सामन्यांचा आनंद घेऊ शकतो यूट्यूबच्या माध्यमातून, किंवा आपल्या घरी जर स्मार्ट टी व्ही असेल तर स्मार्ट टी व्हीवरती सुद्धा आपण किंवा स्मार्टफोनवरती हे सामने आपण पाहू शकतोय. दरम्यान क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलेला आहे कामोडकर कुटुंबियांनी आणि अगदी फलंदाजीसाठी आमंत्रित केलंय भोईर परिवाराला, WAGH BHOIR आणि कामोडकर परिवाराचं एक दिग्गज व्यक्तिमत्व, दिग्गज चेहरा, दिग्गज फलंदाज, ज्यांचं मोठी जुईमध्ये फार मोठं नाव आहे, नाव चर्चेत असतं असे अतुलजी कामोडकर. विनंती असेल दोन्ही संघांना सामना स्पीडअप करायचा आहे.
सामने बाकी किती? चार.
चार सामने बाकी आहेत. धनेश कामोडकर, गणपती बाप्पा मोरया. तोपर्यंत सलामी जोडी मैदानात पाहायला मिळतोय महेंद्र भोईर, मयूर भोईर आणि निलेश भोईर. निलेश आणि महेंद्र येतात सलामीची जोडी ही मैदानात. चला विनंती असेल दोन्ही संघांना प्लीज टीम मीटिंग फार कमी घ्या, वेळेचं भान राखा. अगदी पावणे पाच वाजले आहेत, फोर फोर्टी फाईव्ह. हा सामना दोन षटकांचा असेल. पहिले षटक घेऊन येतोय धनेश कामोडकर, जो नेहमी आपलं पहिलं षटक एम टी साठी करतो, मोठे टेनिस क्रिकेटसाठी करतो.
बोल.
येस, दहा मिनिटाच्या आत ही एक इनिंग संपली पाहिजे, अन्यथा संघाला पॅनलाइज केलं जाईल, हे लक्षात घ्यायचं आहे.
नाही, जीपेला करून पाठवते तुला जे.
पहिलं षटक घेऊन येतोय धनेश, स्ट्राईक वरती खेळतोय निलेश का भोईर. निलेश कट लागलाय चेंडू, तोपर्यंत अतुलच्या वरून जाणार चेंडू गचाळ क्षेत्ररक्षण एक धावसंख्या पूर्ण करतोय. दुसऱ्या धावचा कॉल मात्र नाकारतोय. तोपर्यंत एक धावसंख्या पूर्ण केले. संघाची धावसंख्या होते एक. एक चांगली सुरुवात एक न केली आहे निलेशानं. स्ट्राईक रोटेट होतोय, स्ट्राईक वरती खेळतोय महेंद्र. सुंदर सुरुवात सामन्यांची. उर्वरित अकरा चेंडूंचा खेळ शिल्लक. या पहिल्या षटकातला दुसरा चेंडू, दुसऱ्या चेंडूचा मारा करेल धनेश, मात्र स्ट्राईक वरती खेळतोय महेंद्र. दुसरा चेंडू महेंद्रसाठी. वा, स्लोअर पद्धत चेंडू, चेंडू जातोय विकेट किपरच्या हातामध्ये, चेंडू जातोय निर्धाव. धावसंख्या एक. निनाद भोईर आपला स्क्वॉड घेऊन अगदी समालोचन कक्षात समोर यायचा आहे. तिसरा चेंडू धनेश यांचा. आता मात्र चांगला हिट केलाय चेंडूला, चेंडू जातोय दणदणीत चौकार. डीजे पुन्हा एकदा हिट केला चेंडू, कडला चेंडूला, चेंडू जातोय सीमारेषेकडे. दन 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 चौकार. डीजे.
चौकार लगावले तीन महेंद्रनं आणि एक अतिरिक्त धावसंख्या अशी तेरा धावसंख्या झाली संघाची WAGH BHOIR या टीमची. उर्वरित दुसरं षटक घेऊन येईल अतुल कामोटकर. प्रवीण कामोटकर स्ट्राईक होते. दुसरं षटक घेऊन येईल प्रवीण कामोटकर संघासाठी. अगदी हा देखील गोलंदाज एम टी सी साठी गोलंदाजी करत असतो आणि स्ट्राईक वरती खेळतोय निलेश. सांघिक दुसरं शेवटचं या इनिंग मधलं आणि पहिलं षटक वैयक्तिक प्रवीण कामोटकर यांचं. तोपर्यंत एक धावसंख्या पूर्ण केली, दुसऱ्यासाठी कॉल केलाय आणि दुसरी धावसंख्या ही पूर्ण केली आहे निलेश यानं. वेल रन. धावसंख्या होते पंधरा. षटकाचा दुसरा चेंडू प्रवीण यांचा. वा, चांगला हिट केलाय चेंडू, चांगला क्षेत्ररक्षण केलं. तोपर्यंत दोन धावसंख्या पूर्ण केल्या आहेत. पुन्हा एकदा निलेश यानं या दोन धावसंख्येनं दंग्या संघाची धावसंख्या वधारते. संघ पोहोचतोय सतराच्या घरात. लॉंग ऑनला मारला, लॉंग ऑफला मारला चेंडू. दोन धावसंख्या पूर्ण केल्या. दरम्यान षटकातला तिसरा चेंडू प्रवीण यांचा. फार वरून मारलाय चेंडू, चेंडू खाली आहे धनेश कामोटकर. वेलफिल्ड झेल जमेला दान केल्यामध्ये तेवढ्याच धावा वाचवल्या आहेत. चार धावसंख्या सेव्ह केलेल्या आहेत. या दोन धावसंख्येने संघ पोहोचतो एकोणीसच्या घरामध्ये. प्रयत्न केला असता तर हा कॅच देखील झाला असता. दोन चेक अपील केले चेकसाठी. षटकार झी किकच्या माध्यमातून चेक केलं जातोय. प्रवीण यांच्या या षटकातला तीन चेंडू त्यांनी फेकले आणि तिन्ही चेंडूवरती दोन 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 अशा सहा धावसंख्या घेतलेत. संघ एकोणीसच्या घरात आहे. नाही, आतमध्ये चेंडू. वेलफिल्ड धनेश.
षटकातला चौथा चेंडू, काय स्पीड होता त्या चेंडूचा. चेंडू जातोय विकेट किपरच्या ग्लोव्ह मध्ये, चेंडू जातोय निर्धाव. उर्वरित शेवटचे हे दोन चेंडू या इनिंग मधले दोन चेंडू म्हणावे लागतील. धावसंख्या झाल्या एकोणीस. एक रिव्ह्यू बाद झाला होता, ज्याने षटकारांचा रिव्ह्यू घेतला त्यामुळे हा रिव्ह्यू त्यांना घेता येणार नाहीये. चला सामना त्वरित चालू करायचा आहे. निनाद भोईर, आदित्य भोईर, प्रणव भोईर, दीपक भोईर, मयूर भोईर, अनुज भोईर, प्रेम भोईर, बाळू भोईर, सतीश भोईर, प्रवीण भोईर, तुषार भोईर या टीम प्लेयर्सने यायचा आहे. पुढे येऊन मारलाय चेंडू, चेंडू खाली पुन्हा एकदा धनेश आणि केले बाद. प्रयत्न चांगला होता, थोडा निष्फळ ठरतोय हा प्रयत्न. धावसंख्या होते एकोणीस, वीस. या दोन धाव्या एकवीस धावसंख्या होते, बावीस धावांचं आव्हान दिले. अकराच्या सरासरीने जावं लागेल संघाला.
चला चेंडू इकडे फेकायचा आहे. <laughs> चला WAGH BHOIR टीम आपलं क्षेत्र सजवायचं आहे आणि सलमाई जोडी मैदान पाठवायची आहे कामोठकर परिवाराकडून. Mister A K forty seven Ankesh Kamotkar आणि धनेश कामोटकर. खरं तर अंकेशच्या या यशामागे जर कोणाचं योगदान असेल तर त्या अतुलचं फार मोठं त्याला सहकार्य पाठबळ असतो. नेहमी प्रत्येक सामन्याची आठवण ही अतुल त्याला देत असतो. चला सामना चालू करायचा आहे. अंकेश आणि धनेश आणि पुन्हा एकदा येईल दुष्यांत भोईर पहिलं षटक घेऊन. अगदी मी नुकताच ज्याप्रमाणे सांगितलं मागच्या मॅचमध्ये गावदेवी उसरली संघासाठी सुंदर गोलंदाजी करतो तो दुष्यंत आज आपल्या परिवारासाठी मोठी तुझ्या भूमीत आलाय. कशा प्रकारे खेळतोय आपल्या परिवारासाठी पाहूया. दुष्यंत स्ट्राईकवरती तेवढ्याच ताकदीचा player mister U P L Ankesh Kamotkar. Karade समाजाही दोन्ही पर्वामध्ये त्याचा बोलबाला आपण पाहिला. अगदी बाह्य चषकामध्ये सुद्धा त्याची तुफानी फलंदाजी फलंदाजी पाहिली. तोच अंकेश स्ट्राईकवरती खेळतोय. दुष्यंत कशा प्रकारे जखडून ते पाहूया. अरे बाप रे बाप, धावसाठी नाकारतोय. चेंडू जातोय निर्धाव, धाव घेतली नाही. ते स्लोअर पदात चेंडू टाकला, अगदी खालून गेला चेंडू. चेंडू जातोय निर्धाव. अकरा चेंडू आणि बावीस धाव संख्येची गरज. अकरा चेंडू बावीस धाव संख्येची गरज. दहा मिनिटांचा अवधी असेल दोन्ही ओव्हरसाठी. चला षटकाचा दुसरा चेंडू दुसऱ्या त्यांचा स्ट्राईकवरती खेळतोय mister K forty seven Ankesh Kamotkar. Cut लागलाय चेंडू, चेंडू खाली बघूया. तोपर्यंत एक धावसंख्या पूर्ण केल्याने स्ट्राईक वरती आलाय. स्ट्राईक रोटेट होते धनेश कामोटकर. विकीनं फील्ड केलाय चेंडू. दोन चेंडूच्या संबंधित संघाची धावसंख्या एक. आता दहा चेंडू आणि एकवीस धावसंख्येची गरज. दहा चेंडू एकवीस धावसंख्येची गरज संघासाठी. वाह, हा पुन्हा एकदा चेंडू जातोय निर्धाव. सुंदर अशी गोलंदाजी करताना दिसतोय आपल्याला दुष्यंत. ते कोणताही मोठा फटका या तीन चेंडूमध्ये दिला नाही. धनेश कामोटकरलाही जागेवरती स्थिर ठेवलं, त्यालाही कळला नाही चेंडू कशा प्रकारे विकेट किपरच्या ग्लोव्हजमध्ये गेला. तीन चेंडू संबंधानंतर धावसंख्या एक, नऊ चेंडू एकवीस धावसंख्येची गरज. वा वा वा, पुन्हा एकदा स्लोअर पदा चेंडू. सुंदर असे गोलंदाजीचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतो, ज्याची गरज आहे या सामन्यांसाठी. उर्वरित आठ चेंडू आणि एकवीस धावसंख्येची गरज. चार चेंडूमध्ये फक्त एक धावसंख्या दिली आहे. सुंदर असं गोलंदाजीचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतं दुष्यंत यांच्या माध्यमातून या भोईर परिवारासाठी. तेवढं दिशाच्या आशा आकांक्षा पल्लवित होताना त्याच्या गोलंदाजी आपण पाहतोय. पाचवा चेंडू, वा वा वा, सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते दुष्यंतच्या माध्यमातून. पुन्हा एकदा चेंडू गेलाय निर्धाव, स्थिर ठेवलंय संघाला एक या धाव संख्येवरती. शेवटचा चेंडू असेल. बावीस धावांचं आव्हान आहे. उर्वरित सात चेंडू आणि एकवीस धावसंख्येची गरज आहे. फलंदाजी तेवढीच जखडून ठेवल्यामुळं संघाचं थोडं प्रेशर वाढतोय. शेवटचा चेंडू दुष्यंत यांचा. वा, सुंदर गोलंदाजी.
वाईडला रिव्ह्यू नाही, वाईडला रिव्ह्यू नाही ना.
वाय
ते घरा आपण तर बघूया.
वायसाठी रिव्ह्यू घेतलाय.
एकच रिव्ह्यू सांग.
एकच नंतर रिव्ह्यू घेता येणार नाही.
तो कॅमेरा कर आता, तो कॅमेरा कर, डोकं पाया बॉल पडला. थांब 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 रे. तो कॅमेरा कर, तो कॅमेरा बॉल कुठे पडला? डोका आहे मध्ये, थांब जरा.
झी क्रिकच्या माध्यमातून पुन्हा एकदा रिव्ह्यू घेतला तो.
फिल्डिंग सजवा सांग, फिल्डिंग सजवा.
फिल्डिंग सजवा. आज षटकारला घेतला होता ना?
षटकारला घेतला देवी. बॅट्समॅन घेतला, घेतला, त्यावेळी घेतलेला नाही एक तयार आडवाला बॉल आडवाला घेतला देवी, बॉल आडवाला.
नाही, फेअर डिलिव्हरी.
हे त्यांना चेक करायला बोलव तुला.
वाईडला रिव्ह्यू अंपायरला बॅट्समनला रिव्ह्यू बीमरचा सांग, दोन्ही नियम.
काय
वाईडला रिव्ह्यू अंपायरचा आणि बॅट्समनला फक्त बीमरचा रिव्ह्यू.
चेक करा इथं, चेक करा,
बीमरचा रिव्ह्यू हा बॅट्समनला असेल आणि वाईडचा अंपायरला एक असेल.
चेक करायला, चेक करायला तुम्ही चेक करायला
Fair delivery.
ते चेक करायला ते त्या आपण नको बोलू त्यांना ते.
यावी काय दिला पहिला? सर, तुम्ही काय दिला? वाईट दिला का बॉल दिला? काहीच नाही दिला ना. तुम्ही फिल्डिंग करता.
बॉल आतमध्ये आला तो बॉल पट्टीच्या इकडे तो.
Fair delivery. उर्वरित सहा चेंडू आणि एकवीस धावसंख्येची गरज.
Third umpire मतलब अब्दुल का मुंडके थर्ड थर्ड अंपायर
सहा चेंडू एकवीस धावसंख्येची गरज. अगदी बावीस धावांचं आव्हान होतं, टार्गेट होतं आणि फक्त एक धाव आपल्या गोलंदाजीतून दिली दुष्यंत यानं. काय सुंदर असं गोलंदाजी केली संघासाठी, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे दुष्यंतसाठी. उर्वरित सहा चेंडू आणि एकवीस धावसंख्येची गरज असेल कामोठकर या टीमला.
जो बॉलर आवा तो आपलं
अगदी दोन्हीही मातब्बर फलंदाज अगदी स्ट्राईकवरती असताना मग तो अंकेश असेल किंवा धनच असेल, अगदी दोघांनाही उभं ठेवलं ज्यांना आपल्या गोलंदाजीतून गेम फास्ट करायचा आहे. सुंदर अशी गोलंदाजी दुष्यंतच्या माध्यमातून. दरम्यान दुसरं षटक घेऊन येईल हर्षल भोईर. आता मात्र सहा चेंडू आणि एकवीस धावसंख्येची गरज आहे. मोठ्या फटक्यांची गरज असेल संघाला जर यश प्राप्त करायचं असेल, यशाकडे जर न्यायचं असेल तर तेवढंच प्रेशर भोईर परिवारासाठी आणि तेवढंच प्रेशर असेल कामोठकर परिवारासाठी सुद्धा. चला सामना त्वरित स्पीडअप करायचा आहे, चालू करायचा आहे. सहा चेंडू एकवीस धावसंख्येची गरज. सांगे की दुसऱ्याने वैयक्तिक पहिला षटक घेऊन येतोय हर्षल. हा मात्र अतिरिक्त धाव. शरीरापासून दोन्ही हात लांब करून आमचे पंच अतिरिक्त धाव दर्शवताना आता उर्वरित पाच चेंडू आणि वीस धावांची गरज. पाच चेंडू वीस धावसंख्येची गरज. सहा चेंडू वीस धावांची गरज. ही अतिरिक्त धावसंख्या, सॉरी. हा मात्र चेंडू जातोय निर्धाव. आता मात्र पाच चेंडू आणि वीस धावसंख्येची गरज. सुंदर गोलंदाजीचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळतोय भोईर परिवाराकडून. त्याच ताकदीचं फलंदाजी, त्याच ताकदीची गोलंदाजी अगदी डिफेंड करताना धावसंख्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. उर्वरित पाच चेंडू.
षटकार.
आता मात्र हवेत चेंडू आहे, वर आहे चेंडू, चेंडू खाली कॅच ड्रॉप केली आहे या क्षेत्ररक्षकानं.
चेंडू.
तोपर्यंत दोन धावसंख्या पूर्ण केली आहे. उमेश यानं झेल दान केलंय जमिनीला. कॅचेस विन the matches असं म्हटलं जातं. आणि आता चार धावसंख्या झाल्या संघाच्या. आता मात्र चार चेंडू आणि अठरा धावसंख्येची गरज कामोटकर टीमसाठी. फार मोठा दबदबा असतो भावबंद चषकामध्ये कामोटकर टीमचा. मात्र त्यांना यावेळेस जखडून ठेवलंय WAGH BHOIR, वाघासारखे आलेत, जखडून ठेवलंय कामोटकर टीमला. चार चेंडू अठरा धावसंख्येची गरज. आता मात्र फार वरून गेलाय चेंडू, चेंडू थांबणार नाही, फार जोर लावलाय, चेंडू जातोय सीमा रेखा पार, दणदणीत षटकार, षटकार डीजे. काय गोलंदाजी केली होती दुष्यांतनं. आता थोडा महागडा गोलंदाज ठरतोय हर्षल भोईर परिवारासाठी, ज्यानं चार चेंडूत पंधरा धावसंख्या दिल्या आहेत, ज्यानं सहा चेंडूमध्ये एक धावसंख्या दिली होती. उर्वरित दोन चेंडू आणि सहा धावसंख्येची गरज कामोटकर संघासाठी. अगदी सर्वांच्या हृदयात जरी फासल्या फासफूस झाल्या असल्या तरी हा सामना आम्ही जिंकूच या आशेत आत्मविश्वासात दिसतोय अतुल कामोटकर, असं मला सांगितले सूत्रांनी गौतम भोपे यांच्या माध्यमातून. दोन चेंडू आणि दहा सहा धावसंख्येची गरज संघासाठी. पाहूया हर्षल याची गोलंदाजी. हवेत गेलाय चेंडू.
एक बॉल चार कंपल्सरी आता चौका लागेल.
अरविंद याला खूप चांगला चान्स होता, सुवर्ण संधी होती.
मॅच घे.
Catches win the matches असं म्हटलं तर आमचे गुरुवर्य सन्माननीय दिनकरजी भोईर सर यांच्या माध्यमातून. आणि ते क्रिकेटमध्ये कॅचना फार महत्त्व असतं. खरं तर ह्या चेंडूच्या नंतर समजेल की कॅचेस किती महत्त्वाच्या होत्या. दोन चांगल्या झेल या जमिनीला दान झाल्यात. उर्वरित एक चेंडू आणि चार धावसंख्येची गरज. कंपल्सरी चेसिंग असेल. एक चेंडू चार धावांची गरज. चला फिल्डिंग सजवायची आहे. एक चेंडू चार धावसंख्येची गरज. स्ट्राईक वरती पुन्हा एकदा आहे अंकेश कामोडकर नावाचं वादळ.
ते कामोटकरच असेल ते ना? कोण कोण आहे ते कामोटकर?
चला शेवटचा चेंडू, एक चेंडू चार धावसंख्येची गरज.
कंपल्सरी.
Compulsory chasing.
वा वा वा.
वा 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 वा, कॅचेस विन the matches. हा कॅच फार महत्वाचा ठरला. विजयी कॅच, संघर्ष करताना हा झेल पकडलाय आणि संघाला नेलाय विजयाकडं, विजय प्रस्थापित केलाय. अंकेश याचा हा माणूस कुठेतरी फेल ठरला, निष्फळ ठरलाय आणि हा त्याने केलेला शॉट हा ठरला निष्फळ आणि.